पटापट झाड मावशे. जायचंय ना आपल्याला बाजारमध्ये, आबळ पण यायला लागलं या. हा, पाऊस येईन वाटायला लागलंय. वडाला गेलतीस का नाहीस?
हा, वडाला नाही ना ग गेली.
का ग?
नाही गेले, कामात टाइमच नाही भेटला की ग जायला.
दीदी गेली असन.
ती तर गेलीच होती.
होय.
तू गेलीस की तिच्या संग?
नाही, मी आई संग गेलते ना.
मला कामामध्ये सुट्टी कुठं देईल या वडाला जायला?
मग घ्यायची होतीस की.
नाही ना घेतली. ये बरं मग हे आपलं किती आले. मरणाचं माझं नाव काम करत होते. कुठं जायला यायला? पाणी भरलंस का नाही?
नाही, पाणीच नाही आलं की अजून.
आलंय ना आता. भरून घे.
हो, भरते.
किती मरणाचा राडा आहे बघ.
बघ की, कचरा तर किती झालाय.
लय झालाय माय. काय करावा, सगळीकडं झाडू मारायचं आहे मला. किती नीटनेटकं केलं तरी हे लेकरं नाही करूच देत नाही ते.
नुसता कचरा करीत येतं.
होय, कपडे आमचेच आहेत का?
नाही.
तुमचे नाही? मग आमचे कपडे काय झाले?
तुमचे काढले असते ना भैयानी मगवा.
संध्याकाळी कोण लेकरं कुठं तरी चांगलं करीत आहे.
हो ना, यातले सगळे झाडं वाळून गेले तर.
पाणीच टाकलं नाही.
हम्म.
आमचेच राहायचे आपलं कुठं किती तरी ताट आमचंच आहे का हे?
हो, तुमचंच आहे.
मग इथं का ठेवलं या?
दीदीने नेलं होतं वाटतं वडाला.
होय.
हम्म.
वडाला घेऊन गेलो काय नेलं होतं? गहू ना पंचपाळ तुमचंच आहे वाटतं. हे दोन वाटेचं का आमचं आहे?
नाही, तुमचं आहे.
आमचंच आहे.
हो.
बरं. चल, जाऊ का?
हो, जाय.